राज्यात सत्तांतर घडत होतं त्यावेळी rajthackeray किंवा मनसेकडून कुठलीही प्रतिक्रिया आली नाही. यावर शर्मिला ठाकरे काय बोलणार याकडे सुद्धा लक्ष होतंच. राजकीय टीकाटिप्पणी करणार नसल्याचं सुरुवातीला शर्मिला ठाकरे यांनी स्पष्ट केलं. मी इतर पक्षांवर टीका करणार नाही. सरकार काय करत आहे काय नाही, तर मी माझा मुलगा काय करत आहे, माझा नवरा काय करत आहे किंवा माझा पक्ष काय करत आहे याच्यावर मी लक्ष ठेवून असते, असं शर्मिला ठाकरे यांनी म्हटलंय. शिवसेनेवर त्यांनी बोलण्यास नकार दिलाय, तर मंत्रिमंडळात महिलांना स्थान असावे अशी अपेक्षा त्यांनी यावेळी बोलून दाखवली. 10 दिवसात मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे असं ऐकलं आहे, त्यावेळी नक्की महिलांना स्थान मिळणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. भाजपाकडे चांगल्या महिला आहेत, पंकजा मुंडे आहेत, त्यांच्याकडे मंत्रिपद गेलं तर चांगले आहे, त्यांनी मागच्या वेळी चांगले काम केले होते असं शर्मिला ठाकरे यांचं म्हणणं आहे. तर महिला आणि बालविकास हे खाते महिलेकडे असेल तर अधिक चांगले होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. शिवसेनेच्या सध्याच्या परिस्थितीवर विचारणा केली असता त्यांनी नो कॉमेंट्स असं उत्तर दिलंय. एकनाथ शिंदे यांच्यासह 40 आमदार शिवसेनेतून फुटल्यानंतर तसेच शिंदे फडणवीस यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी दोघांनीही शुभेच्छा दिल्या होत्या. यावेळी त्यांनी जे पत्र लिहिलं होतं त्यात या नेत्यांचे कौतुकही केले होते. दरम्यान शिवसेना आमदार आदित्य ठाकरे सध्या महाराष्ट्रभर दौरे करत आहेत, शिवसंवाद यात्रा काढत आहेत. त्याबद्दल त्यांना विचारले असता त्यांनी म्हटलंय की हे चांगलं आहे, शुभेच्छा आहेत त्यांना, असं शर्मिला ठाकरे यांचं म्हणणं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज.